नमस्कार बंधू भगिनींनो आणि सगळ्यांनाच आज आपल्या चॅनलवरती एकदम सोप्या पद्धतीने शिकवणार आहे पाढा. पण हा पाढा कितीचा? तेराचा. तेराचा पाढा एकदम सोपी पद्धत आहे, अगदी पटकन हा पाढा तुम्हाला जमणार. याच्यासाठी काय करायचंय बघा, असा एक कॉलम आखून घ्या. हा कॉलम आखल्यानंतर याला तीन भागांमध्ये सेपरेट करा आणि एक चौथा कॉलम फक्त इथे एक ॲड करा. आणि आता पहा मंडळी, किती सोप्या पद्धतीनं तेराचा पाढा आपला तयार होणार. पहिल्यांदा काय लिहायचंय बघा, इथं लिहा एक, इथं दोन, इथं तीन, इथं चार. अरे चुकलं चुकलं, चार आपल्याला इकडं लिहायचं आहे. इथं पाच, इथं सहा, इथं सात, इकडे आठ, इथे नऊ, इथे दहा, इथे अकरा, इथे बारा आणि इथे तेरा. आता मंडळी, ही जी चौकटीच्या बाहेर लिहिलेली आहेत ही आपल्याला गृहीत धरायची नाही. आणि काय करायचंय मग बघा, आता शून्यापासून आपल्याला परत इथे लिहित जायचंय. इथे शून्य, इथं एक, इथं दोन, इथं तीन, इथं चार, इथं पाच, इथं सहा, इथं सात, इथं आठ आणि इथं नऊ. आणि हे जे आहेत बाकीचे ह्याला आपल्याला नाही घ्यायचंय. आता बघा, तेराचा पाढा तयार. तेर एके तेर, तेर दुनी सव्वीस, तेर त्रिक एकोणचाळीस, तेर चौक बावन्न, तेरी पाची पासष्ट, तेर सक अठ्ठ्याहत्तर, तेरी साती एक्क्याण्णव, तेरी आठी एकशे चार, तेर नव्वे एकशे सतरा आणि तेरंदाय एकशे तीस. आहे का नाही एकदम सोपी पद्धत तेराचा पाढा लक्षात ठेवण्याची? आपल्या चॅनलवरती कॉमेडी आणि कायदेविषयक व्हिडिओ पण आहेत, तर पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.